नमस्कार शेतकरी मित्रांनो, डी एस न्यूज मराठी आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून एकच प्रश्न आमच्यासमोर उपस्थित केला जात होता आणि तो प्रश्न आहे की दादा, पी एम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता चोवीस फेब्रुवारीला येणार आहे, मग या चोवीस फेब्रुवारीला नमो शेतकरीचा हप्ता येणार का? म्हणजेच पी एम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याबरोबरच नमो शेतकरीचा सहावा हप्ता आमच्या खात्यामध्ये जमा होणार का? कारण की पी एम किसान योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे, परंतु नमो शेतकरीची सहाव्या हप्त्याची कोणतीही तारीख जाहीर झाली नाही. मग हे दोन हप्ते आमच्या खात्यामध्ये येणार एकत्र येणार का? पी एम किसानच्या हप्त्याबरोबर नमो शेतकरीचा हप्ता येणार का? येणार असेल तर किती तारखेला येणार, किती रुपयांचा येणार आणि याच्यासाठी कोणते शेतकरी पात्र असणार आहेत, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो डी एस न्यूज मराठी आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम हे दोन हप्ते एकत्र येणार का हे सांगण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम पी एम किसान योजनेच्या हप्त्यासाठी तुम्हाला पात्र होण्याकरिता, तुम्हाला एकोणीसावा हप्ता मिळवण्याकरिता तुम्हाला कोणतं काम करायचं आहे सर्वप्रथम मी तुम्हाला ते सांगणार आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला जे काही सरकारच्या माध्यमातून जे काही नवीन केंद्र सरकारच्या माध्यमातून ॲग्रिस्टेक योजना आणलेली आहे आणि त्या ॲग्रिस्टेक योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फार्मर I D म्हणजेच शेतकरी विशिष्ट ओळखपत्र काढायला सांगण्यात आलेलं आहे आणि एकंदरीत भरपूर शेतकऱ्यांनी शेतकरी विशिष्ट ओळखपत्र म्हणजे फार्मर I D काढलेलं नाही. त्यामुळे राज्यातल्या सर्व पी एम किसान आणि नमो शेतकरी लाभार्थ्यांना हे फार्मर I D म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र काढणं गरजेचं आहे. ते जर तुम्ही नाही काढलं तर तुम्हाला पी एम किसान आणि नमो शेतकरीचे हप्ते बंद होणार आहेत. त्यामुळे सर्वप्रथम तुम्हाला फार्मर I D म्हणजेच शेतकरी विशिष्ट ओळखपत्र काढायचं आहे. यानंतर सव सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला पी एम किसानची के वाय सी करायची आहे. तुम्ही जर अद्यापर्यंत पी एम किसानची जर के वाय सी केली नसेल तर लवकरात लवकर ह्या हप्ता येण्यापूर्वी तुम्हाला के वाय सी करायची आहे, कारण की तुम्ही जर के वाय सी नाही केली तर तुम्हाला पुढचा हप्ता एकत्र येणार नाही. त्यामुळे तुम्हाला के वाय सी करणं अत्यंत गरजेचं आहे आणि बंधनकारक आहे. याचबरोबर शेतकरी बांधवांना तुमच्या आधारला बँक खातं लिंक करायचं आहे. लिंक जर नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. कोणती बँक तुम तुमच्या आधारला बँक खातं लिंक करत नसेल तर लवकरात लवकर इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडून घ्या, कारण की इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं खातं चोवीस तासामध्ये एन पी सी आयला कनेक्ट होतं, लिंक होतं, त्यामुळे ते सुद्धा तुम्हाला करणं गरजेचं आहे. याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे land land record land seeding म्हणजे लँड सीडिंगचा प्रॉब्लेम जे काही जो भरपूर शेतकऱ्यांना येत आहे तो लँडचा प्रॉब्लेम तुमचा नो असेल तर लवकरात लवकर यस करून घेणं तुम्हाला अत्यंत बंधनकारक आहे. या तिन्हीपैकी एक जरी तुमचा नो असेल तर तुम्हाला पी एम किसानचा हप्ता बंद होईल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, गांभ गांभीर्यपूर्वक ही माहिती तुम्ही घेणं गरजेचं आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. आता येऊया शेतकरी मित्रांनो मूळ आपल्या विषयावर, म्हणजेच नमो शेतकरीचा हप्ता पी एम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याबरोबर येणार का? तर याचं उत्तर आहे हो, नमो शेतकरीचा सुद्धा सहावा हप्ता पी एम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याबरोबर येणार आहे. ज्यावेळेस राज्य सरकारनं नमो शेतकरी योजना सुरू केली त्यावेळेस राज्य सरकारनं सांगितलं होतं की पी एम किसानच्या हप्त्याबरोबरच नमो शेतकरीचा सुद्धा हप्ता राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात येईल. त्यामुळे पी एम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याबरोबर नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता राज्यातल्या नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये क्रेडिट होणार आहे, जमा होणार आहे. त्यामुळे राज्यातल्या या सर्व शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. आता शेतकरी बा-, मित्र-, मित्रांसाठी एक सगळ्यात महत्त्वाची बातमी म्हणजे त्या शेतकऱ्यांसाठी भरपूर शेतकरी यांना पी एम किसानचा हप्ते हप्ते येत आहेत, परंतु नमो शेतकरीचा आतापर्यंत पाच हप्ते वितरित झालेत, परंतु फक्त एकच हप्ता आला आहे, काही शेतकऱ्यांना दोनच हप्ते आलेले आहेत. परंतु यावेळेस जे काही चोवीस फेब्रुवारीला हप्ते येणार आहेत त्या दिवशी तुम्हाला जे काही मागचे हप्ते पेंडिंग पडलेले आहेत, म्हणजे तुम्हाला पी एम किसानचा सतरावा आलेला नसेल, अठरावा आले आले नसेल, मग सतरावा अठरावा हा एकोणीसाव्या हप्त्याबरोबर येऊन जाईल. याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुढचं महत्त्वाचं म्हणजे नमो शेतकरी, नमो शेतकरीचा तुम्हाला दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा हप्ता आलेला नसेल तर नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्याबरोबर तुम्हाला नमो शेतकरीचे मागचे जे काही तुमचे हप्ते पेंडिंग आहेत ते सर्व हप्ते तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. अशा संदर्भातले एक नवीन अपडेट देण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचं खूप महत्त्वाचं अपडेट आहे ते म्हणजे तुम्ही आता नमो शेतकरी आणि पी एम किसानसाठी पात्र आहात का हे तुम्हाला कसं बघायचं. तुम्हाला P M F B Y या साईटवर, सॉरी तुम्हाला तुम्हाला जे काही पी एम किसानची पी एम किसानची साईट आहे त्या P M Kisan dot government dot in या साईटवर जायचं आहे. त्यानंतर तुमचा आपलं राज्य, तुमचं जे काय आपलं जे काय महाराष्ट्र राज्य आहे ते निवडायचं आहे. नंतर आपला जिल्हा जे काय आहे, नंतर गाव, तालुका असं काही ते सगळं निवडायचं आहे. नंतर गाव निवडल्यानंतर बेनिफिशरी लिस्ट अशी याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या सगळ्या गावाची यादी येईल, त्या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तुम्हाला नमो शेतकरी आणि पी एम किसानचे हप्ते येऊन जातील. अशी तुम्हाला यादी बघायची आहे. याचबरोबर तुमचं सगळं त्या त्या ठिकाणी तुमचं रजिस्ट्रेशन वगैरे तुम्हाला किती हप्ते भेटले ते सगळं तुम्ही त्या साईटच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता. आता हे होतं नमो शेतकरी आणि पी एम किसान पी एम किसान संदर्भातलं छोटंसं अपडेट. दोन्ही हप्ते एकत्र येणार आहेत चोवीस फेब्रुवारी रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर या साईडला दिसत असलेल्या लाईक बटनावरती क्लिक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.